ठाणे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजप आणि रिपाई या महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराला त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानापासून सुरुवात करण्यात आली. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी डोक्याला भगवे फेटे बांधून रणरणत्या कडक उन्हाशी सामना करीत ठाण्याच्या गडकरी रंगायतन मार्गाने शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाजवळून शोभायात्रा मिरवणूक काढली. प्रचार करताना राजन विचारे यांनी ठाण्यातील असंख्य मतदारांशी शोभायात्रेतून संवाद साधला. यावेळी शिवसेना नेते आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, आमदार प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, माजी आमदार अनंत तरे, महापौर मीनाक्षी शिंदे आदी उपस्थित होते. लेझिमच्या तालावर ठेका धरत ढोल ताशे, चित्ररथ आणि पारंपरिक वेशभूषेत रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांमध्ये सहभागी होत मतदारांना आवाहन केले.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. बस पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना. धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अरे घडवून दाबू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
काया पालट कोकणचा ह्या आम्ही करुणी दावू.
हिरवा शालू आम्ही नेसवून दावू.
अरे लचके तोडून पश्चिम घाटा ज्यांनी हो निंदिले, धूळ चारुनी त्यांना पुन्हा सोने पिकवून दावू. विदर्भ आमची शान असे अनमान असे हो आमची, कशी छाटुनी देऊ आम्ही प्राणपणाला लावू. जळगाव असे हो आमचे जितके, बेळगाव ही तितके.
एकमुखाने महाराष्ट्राचे गीत मराठी गाऊ.
अरे आठवा बॉम्बेचे ह्या मुंबई आम्हीच हो केले ना. सात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
परत एकदा दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा संधी मला दि मिळालेली आहे आणि खऱ्या अर्थाने आज शिवसेना भाजप आर पी I या महायुतीचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी आज इथे माझ्याबरोबर या फॉर्म भरण्यासाठी आले होते. आणि या देशामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, या आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून या केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महानगरपालिका या माध्यमातून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या तिन्ही शहराचा विकास करण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने नवी मुंबई महापालिकेतसुद्धा आमचे सेहेचाळीस नगरसेवक आहेत, ठाणे महापालिकेमध्ये नव्वद नगरसेवक आहेत, मीरा भाईंदरमध्ये पंच्याऐंशी नगरसेवक निवडून आले आहेत. आणि शिवसेना भाजप युतीचे जवळजवळ पाच आमदार या शिवसेना भाजप युतीच्या या ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि एकच एन सी पीचा आहे. अशा पद्धतीने या गेल्या पाच वर्षात जी विकासाची कामं या माध्यमातून इथे झालेली आहे आणि मला विश्वास आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत एकदा या देशामध्ये या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकदा हे सरकार इथे होणार आहे आणि ग गोरगरीब जनतेसाठी, त्याचबरोबर देशाच्या सुरक्षिततेसाठी आणि खऱ्या अर्थाने या शहरा या शहराच्या विकासासाठी परत एकदा ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मला मिळेल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचे आमचे उमेदवार भाजप आणि शिवसेना आघाडीचे श्री राजन विचारे साहेब आणि आज फॉर्म भरलेला आहे. आताच पालकमंत्री आणि आम्ही सगळे आमदार खासदार सगळे इथं उपस्थित आहोत आणि विजय हा आमचा निश्चित आहे आणि पुन्हा एक बार मोदी सरकार हे येणारच. डिजिटलचा जमाना आहे, त्यामुळे आज आपण फेसबुक व्हॉट्सअप सगळं पाहतोय की कुठल्या उमेदवारांनी काम केलंय नाही केलंय आणि नक्की विकासाच्या मुद्द्यावरतीच आमची ही निवडणूक असणार आहे.
काही राष्ट्रवादीचे जे नेते आहेत ते सरळ सरळ नरे नरेंद्र मोदींना घणाघाती टीका करतायत. मोदी हद्दपार करा असा नारा देत आहेत. काय उत्तर आहे तुमचं?
मला कीव करावीशी वाटते अशा नेत्यांची. मोदींवर बोलण्यासाठी स्वतः पहिले तीन वेळा मोदी मुख्यमंत्री झालेले आहेत आणि आज प्राईम मिनिस्टर आहेत. त्यांच्यावरती टीका करताना टीकाकारांनी थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे. ते या देशाचे पंतप्रधान आहे, तेवढी उंची गाठली पाहिजे आणि दुसरी आभाळावर थुकणाऱ्याच्या अंगावरती तुकी पडते, एवढं मी सांगावंसं वाटतं मला.
काय काय भीती आहे का विरोधकांना? काय वाटतं निवडणूक?
विकास कामं केलीच नाही ना आम्ही. विकासाच्या कामावर आमचे खासदार राजन विचारे साहेब हे विकास कामावरतीच निवडून येणार आणि आमच्यासारख्या आमदारांनी विभागात केलेली कामं या कामाच्या जोरावरतीच ही निवडणूक आहे आणि पुन्हा एक बार मोदी सरकार.
आनंद परांजपे हे अ, कासवाच्या गतीने चाललेले आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आता हे जे युग आहे हे युग आहे हे संपूर्ण इंटरनेटवरती चालणारं युग आहे. आता टी व्हीचीही गरज नाही, मोबाईलवर सगळं पाहायला मिळतंय. डिजिटल युग आहे आणि कासव ससा या गोष्टी खूप पुरातन काळातलं झालेल्या आहेत. नवीन विचार घेऊन मोदीजी पुढे चाललेले आहेत आणि त्या विचारांनाच जनतेचा पाठिंबा आहे.